हाच होय का एरिया तो?
हा हा सर.
हो का? कुठं आहे मालूबाईचं घर कुठं?
हाच तर एरिया आहे मॅडम, चला मी इकडे दाखवतो.
माहित आहे का तुला?
हो.
चाल. कुठं आहे रे मालूबाईचं घर कुठं आहे?
हा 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 ऑटो, हा सर ऑटो.
हवाय का तिचा ऑटो?
हा.
घे बरं, काढ बरं, काढ. बघू दे. हो हो, चल ऑफिसमध्ये घेऊन चाल बरं याला. चल लवकर, पैसे भरत नाहीत काही नाही. चल चल नाही बरं, लवकर लवकर तू चल.
ए, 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 तू हा ऑटोला कशाला हात लावून राहिला? कुठे नेते ऑटो? बिलकुल ऑटोला हात लावायचा नाही.
ए, बोलू नको, सरक बाजूला सरक. हा आता आमचा ऑटो झाला. काढ रे बाबू.
हो मॅडम.
आई, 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 आई.
काय झालं बाई? काय झालं बाई? एवढी घाबरून काऊन आली धावत?
ओ आई, आपला ऑटो कोणतरी नेत आहेत. आपला ऑटो नेत आहे कोणीतरी, माहित नाही कोण आहे.
अहो कोण?
तर तू चल लवकर, चल चल, ऑटो नेऊन राहिले.
चल बरं माय.
चल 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 लवकर.
अहो कोण? काय रे, काय रे, काय रे बाबा, तू काय करून राहिला इथं ऑटो जवळ? अय पोरा, बाजूला बाय. काय लय ऑटोला हात लावून राहिला आणि कुठं नेऊन राहिला ऑटो तू?
माझ्यासोबत नका बोलू, मॅडम संग बोला.
कोणती बाई ते मॅडम? हे वे का मॅडम? का मॅडम तुम्ही माझा ऑटो कुठं नेऊन राहिले?
ओ ताई, जरा शांत व्हा. तुमच्या मिस्टरनं पाच महिन्यापूर्वी ऑटो गहाण ठेवला होता. तीस हजार रुपये माझ्याकडून नेलेत आणि आतापर्यंत त्याची एकही किस्त फेडली नाही. म्हणून आम्ही तुमचा ऑटो घेऊन चाललो आहे. जेव्हा पैसे द्याल तेव्हा ऑटो घेऊन जा जा ऑफिसमधून.
हो मॅडम, बरोबर आहे तुमचं. माझे मिस्टर आजारी होते ना, तेव्हा त्यांनी काढलं होतं कर्ज.
आठवलं ना? आता आम्ही हा ऑटो घेऊन चाललो. जेव्हा तीस हजार रुपये तुम्ही भराल तेव्हा तुमचा ऑटो तुम्ही घेऊन जा जा.
ओ मॅडम, ते कर्ज तीस हजार घेतलं होतं ना, ते सर्व त्यांच्या बिमारीला लावलं. आता माझ्याजवळ काहीच पैसे नाही आहे. अहो मॅडम, माझे पती मरून दोन महिने झाले. आता कशी मी ते ॲटो भाड्यानं देते आणि त्याच्यावर कसं आहे माझा आणि माझ्या मुलीचा गुजारा करते. आता तुम्ही नेता म्हणता तो ॲटो. मॅडम, काहीतरी मुदत द्या ना, मी थोडे थोडे करून तुमचे पैसे फेडीन.
मालूबाई, मी तुमची कदर करते, पण हे माझ्या हातात नाही आहे. हे ऑफिसकडून लेटर आलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भरास लागेल. हा, मी एक काम करू शकते, तुम्हाला आठ दिवसाची मुदत देते. आठ दिवसात जर तुम्ही पैसे भरले नाही तर मग मी ऑटो घेऊन जाईल.
बरं मॅडम, ठीक आहे.
चल राघव, राहू दे, आपण आठ दिवसानं येऊ आणि ऑटो घेऊन जाऊ. आठ दिवसाची मुदत देते तुम्हाला का?
ठीक आहे, ठीक आहे मॅडम.
का आई, त्यांना तर आपल्याला आठ दिवसाची मुदत दिली, पण तू आठ दिवसात पैसे कुठून आणशील? आठ दिवसात पैसे जमा नाही केले तर अजून ॲटो घेऊनच जातील ते.
हो ना बाई, मलेच तर काळजी लागली. सांग आता कसं आहे, हा ॲटो आहे म्हणून बरं आहे आपलं. जर आता तो ॲटो घेऊन गेले तर मग कसं होईन आपलं?
का आई, माझ्याजवळ एक आयडिया आहे. आपले काका आहे ना, तू त्यांना पैसे मागून पाय, ते देतील तुला पैसे.
हो नाही या, बरोबर आहे. चल बरं, आपण जाऊन पाहू त्याली म्हणून पाहू देते काय तर.
चल आताच चल मग.
चल बरं.
चल चल, तो बाई काकाचं पोरग तिथं उभा आहे, त्याला विचार.
काय रे बाबू, ओम बाबा आहे का घरी?
अरे मोठी, तुम्ही इथं कशी? पण बाबा तर घरी नाही आहे, बाबा गावाला गेले.
मग कधी येणार आहे रे बाबू? कोण्या गावाला गेले? अरे बाबू, मला की तुझ्या बाबासोबत काम होतं. कुठं गेले तुझे बाबा आणि कधी येतील?
मोठी, तुम्हाला अर्जंट काम आहे काय?
हो रे बाबू, मला तुझ्या बाबासोबतच काम होतं.
अर्जंट काम आहे का मोठी? थांब मग बाबासोबतच बोलून घे. हॅलो हॅलो, हा हॅलो बाबा, मोठी आली, तुमच्यासोबत बोलायचं होतं.
अरे मालूबाई आहे का ते? अरे बाबू, तिला सांग दोन तीन महिने येत नाही येत नाही म्हणून बाबा. पैशाचं काम असला का लगेच चालले येते ते.
चल बाई,
चल बाई, आता काही फायदाच नाही.
बस आई तू
चल बाई, कसं होईन बाई, तोही नाही घरी, आता कोणाले मागाव पैसे? खरंच नाही, दुःखात कोणी साथ देत नाही ग. बरोबर आहे ना?
जाऊ दे आई, तू टेन्शन नको घेऊ, होईन काहीतरी, मी करतो काही ना काही.
आपल्या घरी तुझे बाबा होते तर किती लोक येत होते ग. आता बघ, आपल्याला एकट्याला टाकून दिलं सर्व त्यांनी.
जाऊ दे, तू बस, मी पाणी आणतो प्यायला. जाऊ दे नाही, तू टेन्शन नको घेऊ, हे घे पाणी पे. नाही कोणी पैसे दिले ना तर मी जॉब करन, फेडन मी पैसे.
पण नेहा, आता तुझं शिक्षणाचं वय आहे ग. तू आता शाळा करशील का काय करशील आणि जॉबही करशील काय? कसं होईन आपलं सांग बरं.
काय होते आई, स- बाकीच्या मुली पण तर जॉब करतात, शाळाही शिकतात, मॅनेज करतात ना त्या, मी करून घेईन.
पण मी नेहा तुला कुठेच जाऊ नाही दिलं ग.
पण आई, कधी कधी वेळ प्रसंग येत असते, असा करा लागते. आणि ॲटो गेल्यावर तुझ्या एकटीकडून सगळं होईल का आपल्या दोघीचं?
काकू, मालूबाईचं घर कोणतं आहे?
हा इथंच आहे, इथं.
मालूबाईचं घर हेच आहे काय?
हो मॅडम, आता तुम्ही कोण? मीच मालूबाई आहे. आता कोणती बला आली बापा मायावर, आता काय केलं मी?
नाही, मी ते बचत गटाचे मॅडम आहे. दोन महिन्यापूर्वी नाही का तुमच्या मिस्टरानं बचत गटाचे तीस हजार रुपये भरले होते, पण ते पैसे घ्यायला कोणी आलंच नाही.
बापरे, तीस हजार रुपये आणि माझ्या नवऱ्यानं भरले. मला तर एकही दिवस सांगितलं नाही बाई, मला माहिती नाही.
आणि तुमचा फोन नंबरही नव्हता माझ्याजवळ, म्हणून मी तुम्हाला हे तीस हजार रुपये द्यायला आली. हे घ्या, घ्या, याच्यात आता पूर्ण तीस हजार रुपये आहे काय तर. येते मी. हा,
हो हो
पैसे.
हो, बघ बरं न्या, आपण कोणाचं वाईट नाही केलं, आपलं कसं देव वाईट करणार आहे? देव बरोबर करते. देव सत्याच्या पाठीशी नेहमीच असते.
म्हणून मी म्हणत होती टेन्शन घेऊ नको, सगळं वरच्यावर सोड. तीस हजार रुपये आता ॲटोची किस्त भरून टाक.
हो बाई, हो हो.
ठीक आहे ना?
हे घ्या मॅडम, झालं तुमचं काम. तीस हजार रुपये दिले मी. मॅडम, मला तुम्ही एक गोष्ट सांगा, हे पैसे तर तुम्ही तिला नेऊन देऊ शकल्या असत्या, हे एवढं नाटक काऊन केलं?
हो मोना, खरं आहे तुझं, पण त्यांची परिस्थिती मी डोळ्यांनी बघितली, म्हणून मी त्यांना न सांगता न दाखवता त्यांना मदत करण्याचे ठरविले. कंपनीवाल्याचा रूल आहे, त्यांचे पैसे तर भरावंच लागते. मी पण भरले असते, पण पण मला ते योग्य वाटलं नाही, म्हणून मी त्यांना अशी मदत केली.
हा, ग्रेट मॅडम.